मग माझ्या मतदारसंघात रोजगार निर्मिती 5-25 वर्षात काहीतरी झाली पाहिजे होती ना. माझ्या मतदारसंघामध्ये शेतीला पूरक असलेले लघु उद्योग आणि मध्यम प्रकल्प उद्योग क्षेत्रातले इथे उभे होऊ शकतात.
मला सांगायला खेद वाटेल की तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जवळपास 200-300 मुलं असे आहेत, 30, 30, 35, 40 वर्षाची, ज्यांची लग्न झालेली नाही. आणि त्याचं मुख्य कारण आहे बेरोजगारी.
बेरोजगारी.
युवकांसाठी काहीतरी काम व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं नेतृत्व तालुक्यामध्ये तयार व्हावं, अशी खरं म्हणजे तरुण मुलांची, तरुण युवकांची या ठिकाणी अपेक्षा आहे. तर या सगळ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी काकांनी दोन्ही तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणे संपर्क अभियान राबवलं. आणि त्यामुळे असं झालं की लोकांना जाणवायला लागलं, विशेषतः युवकांना, की आपल्याशी संवाद कोणतरी साधतंय, आपल्याला कोणतरी भेटतंय, आपले प्रश्न जाणून घेतंय आणि आपल्या समस्यांना कोणतरी वाचा फोडील, असं एक नेतृत्व आपल्याकडे आहे. 5 वर्षामध्ये जर पाहिलं तर या दोन्ही तालुक्यामध्ये प्रताप काकां इतकं कोणीही संपर्क लोकांशी केलेला नाही, इतकं युवकांशी कोणी वन टू वन चर्चा केलेली नाही, असं मला जाणवतंय निश्चितपणे. भगवानगडसह 45 गावांची पाणी योजना मंजूर झाली असं आमदारांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून पेढे वगैरे वाटले. ऍक्च्युली ती निवडणुकीच्या 15 दिवस आधीची गोष्ट आणि निवडणूक झाल्यानंतर एक 1.5-2 वर्षानंतर मी तो प्रश्न विचारला, तर अधिकाऱ्यांनी सांगितलं अशी कुठली योजना मंजूर नाही. मग मी काकांच्या कानावर ही गोष्ट घातली. काकांना म्हटलं तातडीने आपण याच्यावर काहीतरी केलं पाहिजे. काकांनी लगोलग माझ्या समोरच त्यावेळेचे तत्कालीन मंत्री, पालकमंत्री आणि पाणी पुरवठा मंत्र्यांना फोन केला. गेली 8 दिवसानंतर मिटिंग झाली. पुढच्या 2-3 मिटिंगामध्ये या शेवगाव शहर, पाथर्डी शहर आणि भगवानगड या 3 पाणी योजनांना काकांच्या नेतृत्वामुळे मंजुरी मिळाली. एक लोकप्रतिनिधी तालुक्याला खोटं बोलतात, फसवतात, फटाके वाजून पेढे वाटून मतं घेतात आणि दुसऱ्या बाजूला काका आहेत जे कधी आतापर्यंत कुठल्या वैधानिक पदावर नसताना इतक्या मोठमोठ्या योजना मंजूर करून घेतात आणि दोन्ही तालुक्याच्या दृष्टीने फार महत्वाचे विषय काकांनी मार्गी लावले. असे अनेक प्रश्न आहेत जे काकांच्या माध्यमातून मार्गी लागलेले आहेत. त्यामुळं काका सत्तेवर नसताना जर इतकी कामं करतात तर सत्तेवर आल्यानंतर, म्हणजे आमदार झाल्यानंतर ते किती कामं करतील?
शेवगाव पाथर्डीच्या जनतेने दोन्ही लोकांचे अनुभव घेतलेले आहेत आणि मी तर वैयक्तिक माझं सांगितलं का मी स्वतः दोघांचे अनुभव घेतले, पण मला कुठंतरी प्रताप काकाच्या नेतृत्वाला पाहिल्यानंतर असं वाटतं का खरोखर हे बदल करू शकतात, यांच्यात ती बदल करण्याची धमक आहे. जर आपण त्यांचं वक्तृत्व ऐकलं तर तुम्हाला कळेल खरोखर अभ्यासू नेतृत्व आणि कुठं काय केलं पाहिजे. असा माणूस जर विधानसभेमध्ये जर गेला तर नक्कीच विधानसभेचं तिथं जे स्वर्गीय बबनराव ढाकणेंनी जसं त्यांच्या काळात गाजवलेलं आहे तेच परत काळ ह्या ॲडव्होकेट प्रताप ढाकणेमुळे आपल्याला परत पाहायला भेटेल.
की महिलांसाठी सुलभ शौचालय हे किती असणं गरजेचं आहे. तर आतापर्यंत 10 वर्ष गेले, आमदार त्यांना प्रश्न पडला नसेल का?
बाजारपेठ खूप मोठी आहे. तिथं महिला टेलरिंग कामासाठी, उद्योग, स्वतःच्या पोट पाण्यासाठी खूप महिला बाहेर पडतात आणि हे सुलभ शौचालय नसल्यामुळे त्यांना आता त्रास होतो. आणि ज्यावेळेस हे आता सध्या आमदार त्यांनी आम्ही सगळ्यांनी ओरडून, आमच्या प्रताप काकांनी सुद्धा हा वेळोवेळी प्रश्न मांडून ज्यावेळेस ते सुलभ शौचालयाला त्यांनी आमदार त्यांनी आणली परवानगी, ते केलंय, पण ते पण आता सध्या ते वापरण्याच्या लायकीचं नाही. पाथर्डी तालुक्यात होणाऱ्या महिलांवर अत्याचार असो, गुन्हेगारी असो आणि आसपासून खेडेगावातून जे मुली शिक्षणासाठी येतात, जर शाळेचं टायमिंग लवकर असेल तर त्यांना घरातून खूप लवकर बाहेर पडावं लागतं. त्या कोणत्याही मुलींना इथं कुठलंही संरक्षण नाही. आणि हे आमदार ताई स्वतः महिलांचं प्रतिनिधित्व करत असताना यांना हे प्रश्न शिवून गेले नाही का? ज्यावेळेस ह्या सरकारने जी लाडकी बहीण योजना ही राबवली, त्यावेळेस आमच्या इथं जसं शेवगाव महिला प्रतिनिधित्व करतात, तशा त्यांनी हा सगळ्यांनी मिळून एक विरोध करायला पाहिजे होता. आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, पण तुम्ही आमच्या माता भगिनींना आणि तरुण वर्गांना काम द्या. काका जर आता जर आले तरच हा पाथर्डी तालुक्या, शेवगाव पाथर्डीचा विकास होऊ शकतो, नाही तर पाथर्डी शेवगाव तालुक्याला न्याय मिळू शकत नाही.
म्हणूनच या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रताप बबनराव ढाकणे यांच्या तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रताप काकांनाच प्रचंड मतांनी विजयी करा.